या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात TRAFIC अंधेरीचं हे कधीच कमी होताना दिसत नाही. कारण त्याचं असं आहे की अशा पद्धतीने या ठिकाणी असे ट्रक्स, डंपर्स आहेत आणि अशा पद्धतीने व्हेकल्स या रस्त्यावर पार्किंग केल्या जातात. तर या गाड्या कोणाच्या आहेत? अशा पद्धतीने आपण बघू शकता की मोठी अनधिकृत पार्किंग या ठिकाणी असल्यामुळे TRAFIC आपल्या अंधेरीमध्ये कधीच कमी होताना दिसत नाही.
तर येत्या शनिवारी आम्ही सरळ तांदळे साहेबांच्या ऑफिस समोर बसणार आणि तिथे आंदोलन करणार.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण आहोत मरोळच्या कदमवाडी नाक्या या ठिकाणी. आपण बघू शकता की या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात TRAFIC अंधेरीचं हे कधीच कमी होताना दिसत नाही. कारण त्याचं असं आहे की अशा पद्धतीने या ठिकाणी असे ट्रक्स, डंपर्स आहेत आणि अशा पद्धतीने व्हेकल्स या रस्त्यावर पार्किंग केल्या जातात. तर या गाड्या कोणाच्या आहेत? अशा पद्धतीने आपण बघू शकता की मोठी अनधिकृत पार्किंग या ठिकाणी असल्यामुळे TRAFIC आपल्या अंधेरीमध्ये कधीच कमी होताना दिसत नाही. तर या ठिकाणी ट्राफिकचे तांदळे साहेब यांना सुद्धा या ठिकाणी विनंती आहे की अशा पद्धतीने जर TRAFIC होत असेल तर या ठिकाणी जे अनधिकृत पार्किंग आहे ती या ठिकाणी का उभी राहते आणि अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत यांनी जो विचारलेला आहे आणि आज त्याच माध्यमातून आपण ही बातमी करतोय. तर अशा पद्धतीने जर अनधिकृत पार्किंग या ठिकाणी होत असेल तर अंधेरीचं TRAFIC कसं कमी होणार? या ठिकाणी शाळेची विद्यार्थीसुद्धा येत असतात, पण या ठिकाणी अनधिकृत पार्किंगमुळे या ठिकाणी आपण बघत असाल की खूप मोठा त्रास या ठिकाणी पालकांना, मुलांना हा होत असतो. तर हे अनधिकृत पार्किंग या ठिकाणी हटलं पाहिजे. मरोळच्या कदमवाडीचा हा विभाग आहे. हा आहे मरोळ मच्छी मार्केटच्या समोरचा भाग. या ठिकाणी आपण बघू शकता की अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात ही जी अनधिकृत पार्किंग आहे या ठिकाणी नाईट लवर्स हा जी हॉटेल आहे या ठिकाणी ही अनधिकृत पार्किंग आहे. गेली अनेक वेळा सांगून सुद्धा या ठिकाणी जे अनलिगल पार्किंग आहे ते या ठिकाणी हटताना आपल्याला दिसत नाही आहे. तर या गोष्टी का घडतात? अनधिकृत पार्किंग एवढ्या मोठ्या प्रमाणात अंधेरीमध्ये असल्यामुळे या ठिकाणी TRAFIC कधीच कमी होताना आपल्याला दिसत नाही आहे. तर नाईट लवर्स लवर्सच्या पुढचा भाग म्हणजे ट्रेड स्टार या ठिकाणी बघू शकता ही जी कमर्शियल बिल्डिंग आहे या ट्रेड स्टार समोरील पार्किंगसुद्धा आपण बघू शकता. खाली अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ट्रक्स, टेम्पो उभे आहेत. तर या ठिकाणी कमर्शियल असल्यामुळे वाहनं उभी राहतात हे आपण मान्य करू शकतो, पण या ठिकाणी त्यामुळे होणारा ट्राफिकचा त्रास हा लोकांनी का सहन करायचा असा या ठिकाणी प्रश्न विचारला जातोय. मग या ठिकाणी TRAFIC पोलीस का कारवाई करत नाही या ठिकाणी हा मोठा प्रश्न समोर निर्माण झालेला आहे. मरोळ पाईपलाईन, जेबीनगरच्या पुढचा भाग, मच्छी मार्केटच्या समोर की TRAFIC याच्यावर कारवाई कधी करणार. घाटकोपर लिंक रोड या ठिकाणी या ठिकाणी हा गुरुद्वारा आहे आणि आपण बघू शकता की अशा पद्धतीने कारवाले जे आहेत या ठिकाणी त्यांचे अनलिगल सगळे पार्किंग रस्त्यावर उभे असते. कशा पद्धतीने एवढं मोठं पार्किंग या ठिकाणी राहतं आपण बघू. त्याच्यासमोर सुद्धा वॉलो कार हे कारवाले आहेत आणि या कारवाल्यांचं मोठ्या प्रमाणात पार्किंग रस्त्यावर आहे. हा नेहमी रहदारीचा रस्ता आहे आणि कमर्शियल विभाग असताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे पार्किंग आहे हे सगळं रस्त्यावर आहे. अंधेरीमध्ये TRAFIC का होतं तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आपण बघू शकता की अंधेरीचं TRAFIC कधीच कमी होणार नाही, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनलिगल पार्किंग हे रस्त्यावर आहे. हे जे चकाला जेवीनगर मेट्रो स्टेशनच्या समोरचा हा भाग आणि अशा पद्धतीने या ठिकाणी हे सगळं अनलिगल पार्किंगमुळे या अंधेरीमधला TRAFIC कधीच कमी होताना आपल्याला दिसत नाही आहे. की TRAFIC अधिकारी का कारवाई करत नाही हा प्रश्न आपल्यासमोर निर्माण होतोय. तर लोकांना चालण्यासाठी रस्ता नाही आहे, पब्लिक ही रस्त्यावरनं चालते, कारण काय ज्या ठिकाणी फुटपाथ आहेत ते सगळे ते व्यापलेले आहेत गाड्यांनी आणि अशामुळे रस्ता हा मोकळा नाही आहे आणि पब्लिकला जाण्यासाठी हा रस्त्यावरनं पब जनतेला जावं लागतंय. आपण बघू शकता की हा सदर व्यक्ती जात आहे, रस्त्यावरनं जात आहे, काय त्यांना चालण्यासाठी फुटपाथच नाही आहे. तर आपण काय कारवाई करणार आहोत अशा पद्धतीने या ठिकाणी प्रश्न विचारला जातोय. सहार TRAFIC पोलीस हे कारवाई करणार आहेत, हे या ठिकाणी बघूया.
आपल्यासोबत माजी नगरसेवक सुभाष कांता सावंत आहेत. सावंत साहेब, आता आपण सध्या लिंक रोडवर आहोत आणि आपण त्या पद्धतीने सांगतायत की अंधेरीचं TRAFIC हे कधी कमीच होत नाही. तुम्हाला लोक विचारतात की का अशा पद्धतीने वाहतूक कारवाई करत नाही, या विषयावर तुम्ही आज आवाज उचलताय आणि आपण घाटकोपर लिंक रोडच्या या विभागात आहोत ज्या ठिकाणी सगळे कारवाले आहेत
आणि व्यापारीकरण
तर आपण काय सांगाल या विषयावरती? या ठिकाणी सगळा व्यापार चालतोय, कार सेलिंग असेल, कार रिपेअरिंग असेल, या गोष्टी इथे चालत असतात.
अत्यंत दुर्दैव म्हणावा लागेल. आरटीओ विभागाला, वाहतूक विभागाला काय झालंय हा एक शोधण्याचा विषय आहे. त्यांना फक्त स्कूटर दिसते, स्कूटरला फोटो काढणार, स्कूटरला टोईंग करणार. पण मला सांगावंसं वाटतं की इथे सिनियर तांदळे साहेब आहेत अंधेरीमध्ये, त्या एम I D C ला कोण आहे माहिती नाही. व्यापारीकरण, ट्राफिकला अडथळा, टेम्पो, टँकर या सगळ्या दोन्ही बाजूला पार्किंग करून स्पष्ट ते घरी जातात. काही लोक आहेत तिथेच दा-, दारू पितात, तिथेच लघवी करतात, तिथेच त्या ह्याच्यामध्ये हे सगळे ड्रायव्हर आणि ह्याच्यामुळे हे होता, त्रास होतो आणि नागरिकांना त्रास होतो, विद्यार्थ्यांना त्रास होतो, शाळेतील मुलांना त्रास होतो, ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो. एकीकडे दोन्ही बाजूला पार्किंग उभी आडवी तिडवी. या विभागात, अंधेरी विभागात आरटीओ आहे की नाही हा प्रश्न चिन्ह आमच्या समोर आहे. मग ती नेताजी सुभाषचंद्र बोस चौकातली सिग्नल, मग त्या त्यांच्या चौकीकडचा सिग्नल, त्या सहा रोडचा सिग्नल, दोन दोन सेकंद आणि पाच पाच मिनिटाचं सिग्नल, एक एक मिनिटाचं सिग्नल. काय झालं या आरटीओ ला? कुठे का, का काम करत नाही, कशासाठी काम करत नाही, कुठे अडचण झाली आहे? मला आपल्याला स्पष्ट तुमच्या चॅनलद्वारे सांगावं वाटतं, या दोन ते तीन दिवसात जर बरोबर झालं नाही आणि स्कूटरवाल्यांचा चार्ज थांबवला नाही तर येत्या शनिवारी आम्ही सरळ तांदळे साहेबांच्या ऑफिस समोर बसणार आणि तिथे आंदोलन करणार. भले माझी सरकार आहे, भले माझा मंत्री आहे, पण शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलंय, बाळासाहेबांनी सांगितलंय, जिथे अन्याय दिसेल तिथे तुटून पडा. आणि त्यासाठी मी आज तुमच्या चॅनलद्वारे सांगतो की शनिवारी अकरा वाजता जर या पद्धतीने काय सफाई अभियान नाही झालं तर मला वाटतं आम्हाला ते आंदोलन करावं लागेल. तांदळे साहेब, वरिष्ठ आपण सांगतो, लक्ष घाला. Link road, star road, Andheri Kurla road, C G मार्ग, कार्डिनल ग्रेसेस मार्ग, या सगळ्याकडे लक्ष घाला, अन्यथा बॅनर घेऊन आपल्या नावाचे आम्ही आंदोलन करणार. आरटीओ आहे ते फक्त आणि फक्त दोन चाकी वाहनावरती बिचारा कोण बँकेकडे उभे करतो, कोण हॉस्पिटलला उभे करतो, कोण दवाखान्याला उभे करतो, त्यांना चार्ज चार्ज वगैरे मारतात ना. ह्या लोकांना किती चार्ज मारलाय, या लोकांना किती कॅमेरे तुमचे ऑन ऑफ झालेले आहे, कुठे गेला तुमचा कॅमेरा? फक्त स्कूटर आणि यांनाच मारत असाल तर शनिवारी जवळजवळ शंभर स्कूटर घेऊन तुमच्या ऑफिसवर आम्ही येणार आहोत. स्कूटरचा पण चार्ज बंद करा. बिचारा गरिबांना का त्रास देता, कशासाठी देता, आणि हे कोणाच्या आशीर्वादाने झालेलं आहे? ते तुमचा आशीर्वाद असेल तर त्वरित बंद करा, अन्यथा आंदोलन अटल.
संपूर्ण घाटकोपर लिंक रोड हे बघा, हे टँकर्स लागलेले आहेत, पुरुषोत्तम टँकर्सवाले येथे. आणि अशा पद्धतीने आपण बघू शकता की हे बिसलरीचा हा पुढचा भाग आहे. मोठ्या प्रमाणात पार्किंग हा संपूर्ण घाटकोपर लिंक रोडवर आहे. दोन्ही बाजूला मोठ्या प्रमाणात ट्रा TRAFIC होण्याचं कारण हेच आहे की मोठे मोठे ट्रक या ठिकाणी लागलेले आहेत. कोणाच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या प पार्किंग होतात हाच प्रश्न या ठिकाणी विचारला जातोय. या ठिकाणी अनधिकृत पद्धतीने जे स्टॉल्स आहेत हे सुद्धा रस्त्यावर आहेत, लोकांना फुटपाथ चालण्यासाठी नाही आहे. आणि अशा पद्धतीने या घाटकोपर लिंक रोडची परिस्थिती आपण बघू शकता.
नेताजी सुभाषचंद्र बोस चौकामध्ये आपण उभे आहोत वॉर्ड ऑफिसर साहेब. या चौकामध्ये हातगाडी, टेम्पोचं गॅरेज आणि lorry, tanker, Andheri Ghatkopar link road जो आहे तो गाड्यांचा व्यापाराचा बिझनेस झालेला आहे आणि हवालदार त्या ठिकाणी असतात, पण ते आपलं काय सेटलमेंटच्या गोष्टी सगळ्या चालू होतात. मला या ठिकाणी आपल्या विनंती, या ठिकाणी शेकडो लोकांनी घरं आपली रस्ता मोठा व्हावा म्हणून दिले, त्याचं दुःख आहे. आणि आता या ठिकाणी पार्किंग, गॅरेज, व्यावसायिक व्यापार, एक टेम्पोचे गॅरेज असं वॉर्ड ऑफिसर साहेब या ठिकाणी खरंच वाईट वाटतं की त्या लोकांनी का आपलं घर दिलं आणि कशासाठी दिलं. माझी आपणास विनंती आहे, तुम्ही या विभागाचे प्रमुख आहात. अंधेरी घाटकोपर लिंक रोड तुमच्या नजरेखाली झालाच आहे. फार आपलं बरोबर इथे चालणारी लोक, फुटपाथवरची लोक, ही सगळी लोक आपल्याला दुवा देतील आणि या विभागाचं भलं होईल. Andheri Ghatkopar link road up to R T O office ते अंधेरी कुर्ला रोड, गुरु नानक चौक, चौकाला नाव मोठी मोठी आहेत, पण इथे वातावरण अगदी खराब आहे, डेंजरस आहे. याच्यामध्ये रात्रीचे ते तुम्हाला मगाशी मी बोललो की दारू पियायला, लघवीला, टॉयलेटला रस्त्यावरच करतात, झाडू मारायला मिळत नाही. विचारा आपण त्या अधिकाऱ्यांना की झाडू का मारला जात नाही, कशासाठी मारला जात नाही आणि हे कसं काय आता शांत बसायचं. म्हणून साहेब शनिवारी आम्ही वॉर्ड ऑफिसर साहेब शनिवारी आम्ही आरटीओच्या कॅबिनच्या बाहेर सकाळी अकरा वाजता शंभर स्कूटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी बसणार आहोत, आंदोलन करणार.